हा कशाला डायरेक्ट गाडी लावतात? डायरेक्ट गाडी लावतात?
गाडी लावत नाही म्हणजे डायरेक्ट आणलं भारा की लगेच टाकलं. आज गवत बघितलं नाही ना, आता नाही भेटलं तर लय अवघड आहे.
हा
नाही भेटलं तर लय अवघड आहे.
कस काय
त्याच्यामुळे म्हणलं होतं बघून येतो, भेटला भारा तर बरं. बघू.
बघायचं ना. तुम्ही तर म्हणलात सकाळचं, सकाळात कुठून आणलं होतं बाहेर? ते संपलं का?
सकाळी तिकडून आणलं, संपलं ना ते. संपलं ना, दोनच भारी निघले, दोन भारी निघले की एक.
सीताफळ आहेत का नाही तर?
हा, लय सीताफळ.
सीताफळ लय मोठे आहे. कुठे आहे सीताफळ?
हे तू
एक बिना सीताफळीला.
तू त्या शेवग्याच्या झाडाला सीताफळ बघशील कसं व्हायचं?
शेवग्याचं झाड कुठे आहे?
काय ते
सीताफळाचं झाड आहे की का सीताफळाचं झाड नाही? बघा बरं, ओळखू येत नाही मला. शेवग्याच्या झाडाला सीताफळाचं झाड म्हणून. तुम्हीच लय हुशार आहेत.
नाही, ते ह्याचं सरकारी झाड आहे ना ते.
हो हो सरकारी.
तिकडं तिकडे आहेत बघ. अरे ह्याच आहेत वाटतं, आहेत आहेत.
बघा हे सीताफळ पिकलं नाही अजून.
हा, हा. त्याला जा आता डोंगराला जावं लागेल, डोंगराला जावं लागेल.
आता या ऊसामध्ये घेऊन जाणार आहे, ऊसामध्ये घेऊन जाणार आहे.
हा
त्या उसाच्या ह्याच्यामधून अशा ह्याच्यातून त्या तिकडे मोटरसायकल जात नव्हती मला.
जाते पण भारा बांधल्या. अरे
भारा बांधायला जायची नाही का?
दोस्त चालवत नाही, दोस्त चालवत जातात.
डोस कधी चलत आहे पण लयच आहे नाही पाहिला ही पण हे.
पाला असतो उसाला, बिना उसाला बिना पाल्याचा ऊस असते का?
किती लांब जायचं आहे आपल्याला आता अजून? नाही किती लांब जायचंय?
हा हा त्या डोंगराला
हो डोंगराला जायचंय. भेडवायला का काय मला?
भेडावची काय गरज नाही.
हं
एखाद्याचं डुकर मागं लागले मला वाचितीन का?
तुम्हाला वाचीन ना मी, वाचून ना मलाच वाचवायचं, पडायचं पळायचं कळायचं नाही तुम्हाला.
हं?
मला वाचवतील का?
एवढं धटमन करून येते
भेट म्हणून उलट तुमच्या सोबत येते नग म्हणतात मला येऊ नको म्हणतात.
माझ्या जीवावर या जाऊ नको, मी पळून जात असतो.
काय मग आता नशिबात जे असेल ते असेल, नशिबात जे असेल ते असेल.
हं?
नशिबाच्या पुढं कोणी गेलंय का? हा
काय बांधायला तर काय गवत दिसणार राव?
बांधाला गवत दिसा ना.
हं?
तुम्ही कुठून इकडं इकडं कशाला आलात मग म्हणा?
आता उगा अंदाजापैकी
कोणतरी म्हणलं ना वाटतं तुम्हाला गवत म्हणून.
म्हणलंय, पण आता ते हाय का नाही तिथं काय माहित.
लय चालायला खाना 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 खाना.
माझ चल ना जातो.
<laughs>
हा चल ना जातो माझं.
हा जमतंय. मी बी पळते तुमच्या मागं मागे.
फोटो काढायचा हो.
फोटो काढू.
हं.
निघला का?
काय म्हणते,
निघला. चा
काय माहिती, चमकलं बी नाही.
चमकत आहे बाई. चमकत नसतंय. किती लांब नेणार काय माहिती आता अजून डबल.
आता इथे एक आडवी वाट आली.
खरं एकट्याला तुम्हाला यायला बी वाटत ना मला?
काय घ्यायचे रे, काय घ्यायचे रे?
हा
तिथं असतंय गवत, पण आता नाही माहिती. औषध मारते ते गेल्या वर्षी ह्या बाजूला दोन भारी निघले होते.
गवत ना
नसलं तर महागारी जावं लागतं.
नसलं तर महागारी.
त्याच्यामुळे म्हणलं असलं तर आणतो, नसलं तर महागारी.
मग काय मी तुमच्या बरोबर जमायची नाही होय. असं बी गाडीवर बसून न्यायला तसं बी तर हे चलत येईन मी. घरात बसून बसून बी कटाळा आलाय मला.
आहे का बघू द्या की गवत.
कुठं तरी आहे का, आहे का तरी कोपऱ्यात आणलंय लांब इकडं. कुठं आहे?
बघावं लागेल. ये.
बघावंच लाग म्हणते बाबा अजून कुठं की आहे का?
ये, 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 ये. हम्म. नेलं लोकांनी मरदा.
नेलं
नेलं तो- तो- आहे. आपण
पाणी इथं, पाणी हात धुवायला. पायावर पाणी घ्यायचं का तुम्हाला?
लोकांनी नेलं येतात आपण.
अहो इथं वायर कायच आहे मालक हे.
असं बी काय करतो? लोकांनी गवत नेलं येतात आपण.
कुठं आहे गवत? तुम्ही चालवतात वाटतं इथं, तुम्ही चालवतात वाटतं इथं.
हम्म.
ऊस सारून,
हम्म.
ऊस सारून
ते डाव हातात घेते.
डाव घेतो ना हातात मी. तेवढं तरी काम करते ना, डाव हातात घ्यायचं
गेलं तिला नाही.
जमतंय का?
काय का काय का गं?
हाय हाय हाय.
लय बारकाला नाही कापीत बसून लय बेजार होते माणूस.
एकटं ते यायला लागला होता तर माझ्या जीवावर यायला लागलेत म्हण, काय गप्पा मारतात. एकटं येतात असल्या ह्याच्यामध्ये गवत काढाय. कसल्या अडचणीमध्ये आले तर मी म्हणलं त्यांच्या महाग लागून आले, म्हणलं मला येऊ द्या मालक म्हणलं तुमच्या संग.
हम्म.
नका नका म्हणले भीचिन तू. आणि इथं आले हे लागलेत गवत काढायला. आणि इथं जरा थोडंसं इथं शेजारीच्याला इथं शेजारी माईक चालू आहे, ते म्हणतात हॅलो हॅलो. तर ह्यांना म्हणलं मी आम्ही कोण आहे व? तर म्हणतात लागली का भेयाला, लागली का मला भेडवायला, ह्याच्यामुळे तुला आणत नाही. काय लगे सांगायले तर काय.
गवत आहे का नाही सांग फक्त.
हा तुम्हीच मला तिथं गवत आहे का नाही, मी नसलं तर गवत मग दुसरी कोण आणतो ना असं तसं, म्हणजे मला येऊ द्यायचं नव्हतं म्हणून सांगा ना तुम्हाला.
गवत आहे का नाही? आता दोन भारी काढणार आहे मी. दोन भारी काढणार आहे, एक तुला आणि एक मला.
हो लय हुशार आहेत, मी नसते घेणार.
तुला असला रेटिंग का नाही होता नाही.
किती रेटला तरी उसाने मी पळून जाईन. <laughs>
पाला गेला बघ ह्याच्यात
कशात गेला पाला?
बरगडात.
बरगडात पाला गेला.
आता हाताला येत
बैलाला गवत आणायला असल्या अडचणीत यावं लागतंय आम्हाला, माहिती आहे का? एक जणांनी सांगितलं होतं हजार येत्या फलाने फलाने जागेवर गवत आहे जा, तर लांबवर आम्ही चलत चलत उसाने आलो तर इकडे मी काढू का?
त्याच्या आईला पाला बघ आहे का पाला सुद्धा अंगात शिरत नाही.
त्याच्यामुळेच म्हणतात पाला कुठं जातोय म्हणते, तर कोणतरी म्हणतंय ना तसं आहे त्या पाल्याचं काम माहिती का?
हम्म.
काढा जरा भरा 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 पाला.
इथं काय इंजन बसेलच आहे.
आणि मी नसते आले तर लई भरा भरा काढला असता ना.
हम्म.
उभ्याने गवत कापायसारखं झाले उभ्याने.
असलंच गवत लागतं रे.
काढा काढा, मी हाय राखन तुम्हाला. कुठे जातात काय येतात का? एक हिरा शिल्लक घेतला असता तर बरं झालं असतं मला. दोघांनी काढला खाना खाना गवत.
तुला काय येतंय?
मला काय येतं म्हणजे म्हणजे मला काय येत नाही, मला काय येत नाही सांगा बरं.
गप्पा हाणते.
मग तुला काय येतं र?
खरं सांग, येतंय तुला गवत कापायला?
येतंय मला गवत काढायला का? तुम्ही हाताने काढायला, मला काय हाताने काय, मला हाताने येईनच काढायला. शानपणाला घेऊन मला राग येतो, बोललं की लय राग येतो. मग मग
तुला राग येतो? मला नाही येत.
औषध मारलेलं असून
एवढ्या अडचणी कशी येते औषध मारा मला.
कसं आहे गवत?
छान आहे, छान आहे. ते बुडं कशाला एवढं घ्यायचं तर का जमतंय?
कसं आहे?
त्याच्यामुळे चालत म्हणा ना.
हम्म. जनावरांची बेजार नाही इकडे. काय सांगितलं? कसं आहे का?
छान आहे, पण त्याला कापावे लागते ना छान.
आपल्याकडे आणखी आणखी आहे, आणखी दोन तुकडे करायची.
आणखी ना
आधी ते हा तिकडून आणलं तुम्ही.
सकाळ कुठून आणलं तुम्ही?
ये बघ.
ते अंगाला चिटकन ते येतं लय, पुन्हा हे होईल, खाज होत आहे अंगाला. मग ऊस उचलून टाकावं लागतं पलीकडे.
जेवढा येतो तेवढा करायचं.
ऊस उचलून गवत काढायचं
हम्म.
बघा.
पाय पडल्या मोडन ना.
ऊस ना, हो खरंच. आता कधी कवळे काढणार आहेत असले?
जेवढं जमतं तेवढं टाकलाय.
जमतंय. हा.
हम्म. आता एवढा अर्धाच भारा झाला, आता कसं करायचं?
आता ते तुम्हाला माहिती, मला काय माहिती.
मोकळं जायला जाय.
ते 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 वडलेले मी ते घ्या ना.
हम्म. पण हात कापत असतो.
मी थोडंसंच वडलं होतं, मला वाटलं येईन काढता, पण ते आलंच नाही.
हा. ते कांद्या गावता नाही का नाही, चटणी निघली का नाही किती कापली हा वडा गेलो की कापलं.
हम्म धरा बघा, ओढलं ना. हम्म.
आता हिकडल्या बांधाला कसं हे टाकू एवढं बघू, जमलं तर बरं आहे, नाही तर बाद झालं एवढं पेंट करून काय करा.
हम्म. पुरण का तेवढं?
सोडवायचं आता कसं तरी. ते लांब का गवत आहे ना, दोन तीन तुकडे होते ते.
हम्म.
आता कसं
कसं तुम्ही म्हणता तसं.
हे इथलं इथं जवळच झालं,
मग कोणचं बी एक इकडे डोपर वाढायचं त्याचं आणि एकाचं तिकडे वाढायचं.
वरी शिरावं लागेल. वरी गेलं का बाद झालं की एखादं
एक दावा आणलं आणि मग आता कशाला वरी शिरायचं अजून?
एखादा कावळा आणावं लागेल ना. एवढं काय होणार आहे? चांगलं
अडकन दाव्यात त्या
होतं काय की भाडा वाटायला अंदाज अंदाज वाटायला
येतंय. मग बाद झालं ना एवढंच, काय करायचं लय मोठं?
या कुठं ठेवला
हे आहे की तिथं तुला दवाने
कसं बांधू? एकरीच बांधू,
एकरी बांधा, कसं बी बांधा.
एका साईड पण घालतो.
बघ कसं घालतात तर.
जमलं.
बघू बघू सर, झाला ना भारा.
हम्म. तुझं घरी बसून काय आणू का कसं, आणू का कसं,
नाही ना, जनावरांच्या आगळ्याकडे आणून ठेवलं म्हणजे मग परवडतं. हे उलचं कसं आहे, अजून उलचं पाहिजे होतं बघा.
असं पाहिजे. ते असं ओढलं की कापत असतं म्हणून त्याच्या नादाला लागायला.
तिकडे लय ऊस पडला रे.
हा
गवत आहे पण ऊस नाही पडले.
तिकडं अजून जायचं रोल.
तिकडे चला, एक कवळा आणावंच लागते. बरं इकडे
तुमच्या मागच नाही कुठं बी गेलात तरी. माझं तर म्हणाय तिकडं वरी जाऊच नाही.
बघू दे, एक कवळा पाहिजे.
हम्म
कसं घेऊन पाहिजे तू
तिकडून घेऊन गेले वाटतं माहिती का लोक.
जाऊ दे ये.
मग इकडं काय आणायचं आपल्याला? अंग खाजवली मग येतं. मग शर्ट घालून आले असते तर बरं झालं असतं. मला म्हणलं असतं का ना उसात हे काढायचे गवत, तर मी आलीच आले शर्ट घेऊन आले असते बघा तुमच्यासोबत. आहे का आहे का उगाच हिंडत हिंडवायला तर उसात माघारी.
चला तिकडे चला. तिकडे दिसत नाही तिथे काय नाही. गावता काय नाही.
मग आता कुठे जायचे?
लोक बघ मग लय काय अवघड इधर चालले मी तिकडे इकडे इकडे.
तिकडं कुठं? अहो नाही तिकडं गवत मालक.
अरे बाबा येत जा, मला माहिती, तुला माहिती का मला माहिती? तुला नाही मी अडचणीत टाकीत,
अडचणी टाकण्याचं नाही चाललं, तुम्ही बी अडचणी हिंडायला तर मलाच कुठं घेऊन हिंडायला अडचणी.
तुला लय महाग लागावं लागतं ना, महाग लागून येत माझं लय गवत होतं, हे रे बापा, हे लय गवत होतं.
हे इकडं उसामध्ये गवत राहिले तिकडे चालले. हा लय गवत होतं लय की कवळा कवळा गवतासाठी टोटोवर हिंडावं लागलात माणसाला तुम्ही. नाही आता तिकडे हे आहे की इथं घ्या.
हे आहे इथे ये. हा
नाही लय ऊस आला नाही हो आता कोयतं घेऊन फडाफडा तोडासारखा.
काय चालेल
मला येऊ दिलं तर मी येणार नाही तर मी वापस जात असते इथून. शांतपणा. कुठे आहे गवत?
आता कसं काढावं लागेल कवळा.
इथं आहे. हे काय हाय वय?
आहे रे बाबा, मधातून गेल्या गवतच
हाय हाय हाय. वरून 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 कशाला जायचे? खालूनच घ्यायचे तू.
आहे. पलीकडल्या अलीकडे आले गवत ते.
हो ना, मग काय करायचं? पलीकडे जायचं का इथं घ्यायचं?
काढतो काढतो तंबाखू खाली म्हणजे दिमाग चालतो जरा.
<laughs> बरं आहे बाई दिमाग. तेव्हा खाल्ल्यावर त्यांचा दिमाग दिमाग चालतोय म्हणा. असं नाही चालत ना,
तंबाखू खाल्ला की दिवा दिमाग चालतो. तूप पेट ते तूप.
जमते. तू पेटते काय?
हम्म
काढा आता. दे बाप्पा मावळा लागला, टूब आपली बंद पडायच्या मागं.
एक कवळा काढतो.
काढा.
आहे का नाही गवत सांग.
हाय हाय हाय.
फिरल्याशिवाय कसं ऐकलं
मला तर म्हणलं तुम्ही नाही तिकडं जाणार आहे मी, इकडं फिरणार आहे तिकडं. त्यामुळे म्हणलं फिरणार काय की उगाच, म्हणून मी बी आलते फिराय तुमच्या मागं. तुम्ही लबाड फिरत नाही, गवताच आणावं लागत परत.
बघा, फिरल्याशिवाय कसं गवत होईल है का?
पलीकडे तोंड करून टाका ना, म्हणजे मग इकडं आपल्याला असं उचलून चालता येते, वाटायला लागता येते.
चालायचं कसं
ते तिकडं आव मी नाही येत कोय खाली तिकडं आता.
मारायला इकडे. अरे कुठं काय भार नेला का
पुढं आहे नाही न्यायला, पुढं आहे तिकडं लांब, पुढं आहे, पुढं पुढं लय अडचणीत आहे तिकडं. तू उचलून येत ना का एकटं? मी इथंच उभं राहणार आहे आता, अडचणीत नाही येत. चला आधार पडला इथं दमन या. एवढा मोठा भार आहे तर अजून कमीच पडले तुम्हाला. अहो केवढा मोठा भार आहे म्हणून कमीच पडलं या. मग अंग खाज होते मला. म्हणलं असं तुझ्यापाशी भारा देणार आहे तुम्ही, आधी तर म्हणले गवतच नाही आणि भारा देणार आहे म्हणाय म्हणलं असतं तर मी शर्ट घालून आले असते ना. कसला भार आहे तो? हा काढायचा का फोटो तुमचा? अबू टपाऱ्या भारा दिसायला ना. थांबा मी महाशी लांब होते जरा थोडी. हा अबू लय मोठा दिसायला हो भारा. या चला चला आता पटापटा फोटो काढण्याच्या राड्यामध्ये होईन वज तुम्हाला. पुन्हा मला म्हणता तुझ्यामुळे झालं मला वज. आव त्यामुळे झालं म्हणता वज मला.
हम्म. चल पटपट मला होत
बोलणं होत नाही.
सन सन चला लागत.
अहो मी तुमच्यापासून किती किलोमीटर लांब आहे हाय का?
गाडीवर आडवा भारा गेला असता बरोबर.
गाडीवर नसताना गेला आडवा भारा इथून. किती लांब आहे, लय लांब जायचं आहे आपल्याला अजून माहिती का तिकडं उसा उसाने. चला भाडा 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 भाडा.
माझ्या चाळीस चालू.
चावी चालूच गडबडमध्ये ध्यानातच राहिलं नाही.
हम्म. नाही बॅटरी उतरायची
बॅटरी उतरण का नाही माहित नाही, पण गाडी कोणी घेऊन गेला असं म्हणजे मग कसलं होतं?
लयच अवघड होते.
आ
आई ती चहा ते हा हा म्हणलं,
गाडीला चावी तशीच ठेवून वा पळत.
हा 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 म्हणलं.
तरी म्हणलं त्यांना मी गाडीला चावी राहील काय नाही होत, माझ्या ध्यानात राहतंय म्हणा. असं राहतंय तुमच्या ध्यानात?
काय करते आता गडबड. घाम आला सगळा उसातून पडून पडून. हा
हं? हे लोळ जाईन ना का जाऊ जा?
जाऊ दे, काही खातीन का नाही दुपारपर्यंत?
हो
पुन्हा उद्या सकाळी पळा र.
इकडे यावा का तिकडे जावा?
आपण येऊस तर का म्हणते
हो
एक भार आहे कचकन पुन्हा आलं की काय नाही
का ठेवते दुसरे का नाही तिथे?
नेले जनावरालाच नेते नाही.
<laughs>
एवढा नाही विचार करायचा.
आ
सरले म्हणजे बरंच ते ते बैल हिंडणारे असले मग काय का
काय? हां
ते बी तसलेच म्हणलं तर मिटलंच मग.
मग काय आहे ते?
आईत खाऊ आईत खाऊ म्हणल्यावर काय काय नाही. ओके तू हे घेतलंस काय?
हां हो धरा वाढका तिथं.
ये चला दादा
हो येते चलतच, काय करू आता?
बारकी गाडी आणायला पाहिजे वैरण.
पळो पळो चलो.
टाटा तरी करा की. कुत्र महाग लागलं त्यांच्या, कुत्र पळत पळत पिलू.